त्यांनी काल आपल्यावर टीका करताना म्हटलं होतं की Nitesh Rane साहेबांनी एकंदरीत ते खोटं बोलतात हिजाब संदर्भात आणि त्यांनी आर्टिकल सव्वीस आणि एकोणतीस वाचावं असं म्हटलं होतं.
एक लक्षात घ्या, जे काही मी वक्तव्य केलेलं होतं ते परीक्षेच्या कॉपी संदर्भात होतं. Waris Pathan यांनी हे सगळे काय बोलतात ह्याला हे विषय गौण आहे. शेवटी मी कोणाला पत्र दिलेलं? आमच्या शिक्षण मंत्र्यांना पत्र दिलेलं. त्यांनी काल काय स्टेटमेंट दिलेलं आहे की आम्ही कॉपी मुक्त परीक्षा घेण्याची आमची तयारी आहे आणि आमची पण तशा पद्धतीची मानसिकता आहे. आता माझं मूळ उद्दिष्ट त्या दिवशीचा तोच होता. आता माझा आणि शिक्षण मंत्री आणि आमच्या सरकारचा विषय आहे, या उगाच औषध नौशे गौशांच्याबद्दल मी कशाला उत्तर देत राहू?
त्याचबरोबर भुसे यांनी देखील असं म्हटलंय की बुरख्याची अट नको, कॉपी कोणी विद्यार्थी करणार नाही.
एक्झॅक्टली माझं म-, मुद्दा, माझं मूळ उद्दिष्ट काय होता की बाबा कुठेही कॉपी होता कामा नये, पारदर्शक पद्धतीने सगळ्यांना परीक्षा देता आली पाहिजे, जो नियम एका धर्माला लागतो तो अन्य धर्माला लागला पाहिजे, एवढी स्पष्ट माझी भूमिका होती. त्यानुसार अगर आमच्या शिक्षण मंत्र्यांनी अतिशय म्हणजे सकारात्मक भूमिका घेतली असेल, कॉपी होऊ नये अशी भूमिका अगर घेतली असेल, अन्य विद्यार्थ्यांवर कुठल्याही पद्धतीचा भेदभाव होऊ नये अशी अगर भूमिका घेतली असेल, ती स्वागतार्ह आहे ना. सरकार म्हणून आम्ही सगळे सरकारमध्ये आहोत, आम्ही काही एक दुसऱ्यावर तलवार काढणार नाही, पण काही सूचना असतील, काही एकंदरीत आमच्याकडून काही सल्ले असतील तर एक दुसऱ्यावर देण्याचा आमचा अधिकार आहे. उद्या आम-, माझ्या फिशरीज खात्यामध्ये, बंदर खात्यामध्ये दादा भुसे एक ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत, त्यांना, त्यांना अगर बंदरे खाते त्यांनी पण सांभाळलेले आहेत, त्या खात्यासंबंधित अगर त्यांनी मला काही सूचना केल्या तर मी निश्चित पद्धतीने त्याच्याबद्दल विचार करेन आणि अंमलबजावणी करेन. म्हणून आपल्या शिक्षण आणि परीक्षा पद्धतीमध्ये पारदर्शकता यावी, भेदभाव होऊ नये या दृष्टिकोनातून मी केलेलं वक्तव्य होतं आणि त्यामुळे जे काही बा भुसेजींनी घेतलेली भूमिका आहे त्याचं मी स्वागत करतो. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून कुठलाही अन्याय होणार नाही, कोणालाच कोणाचाच होणार, होणार नाही, एवढंच सरकार म्हणून आम्ही त्याबद्दल आमची भूमिका घेत आहोत.